विदेशातून लाकडी चिप्स जहाजाद्वारे वास्को एम पी टी येथे येऊन ट्रकद्वारे दांडेली पेपर मिलला लाकडी चिप्स वाहतूक होते. गेल्या चार ते पाच वर्षांपासून लाकडी चिप्स येणे बंद झाले होते, परंतु आता पुन्हा सुरुवात झाली असून पस्तीस हजार टनचे पहिले लाकडी चिप्स घेऊन आलेले जहाज वास्को एम पी टी येथे आले आहे. दिनांक एक फेब्रुवारीपासून प्रथमच वाहतुकीत सुरुवात झाली आहे, तर दुसऱ्या क्रमांकावरच भरण्यात आलेली चौदा चाकी ट्रक क्रमांक G A zero nine U zero three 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 ह्याचा रामनगर चर्च नजीक वळणावर वेगावरील नियंत्रण सुटून अपघात झाला. अपघातग्रस्त वाहन चालकाला दांडेली पेपर मिलला दुसऱ्या क्रमांकाला भरून ही प्रथम क्रमांकाला खाली करून प्रथम खाली केलेल्याचा मान पटकवायचा होता, परंतु वेगावरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला. सध्या अनमोड मार्ग खड्डेमय असल्यानं वास्को येथून लाकडी चिप्स घेऊन येणारे वाहनांचा माल त्यांच्या केबिनपेक्षाही बऱ्याच हाईटपर्यंत भरण्यात आलेला असतो. त्यामुळे सावधगिरीने सदर भरण्यात आलेला माल खड्ड्यातून चालवत आणणं आवश्यक असतं, नाहीतर निष्काळजीपणामुळे वाहन चालवल्यास यापुढेही अपघाताची दाट शक्यता वर्तवण्यात येत असते. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.